नमस्कार मित्रांनो, आर एस अकॅडमीमध्ये आपल्या सर्वांचे या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. बघा मित्रांनो, ज्यांची आर्थिक परिस्थिती बिकट आहे आणि क्लासेसची फी भरता येत नाही, ही हजारोंची फी आता तुम्ही बघत आहे, ही जर फी तुम्हाला भरता येत नसेल आणि चांगल्या पद्धतीचं प्रशिक्षण तुम्हाला मोफत पाहिजे असेल तर त्या विद्यार्थ्यांच्यासाठी ही गुड न्यूज आहे. याच्यामध्ये फक्त तुम्हाला एकच अट आहे, ती म्हणजे तुम्ही बारावी पास असणं आवश्यक आहे. जी मुलं बारावी पास आहेत त्यांच्यासाठी हे जे प्रशिक्षण आहे, हा जो क्लास आहे हा फ्री आहे. आणि मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला जरी असं वाटत असेल की हे वरती अनुसूचित जातीतील विद्यार्थ्यांसाठी आहे, तर तुम्ही बाकीचे जे कास्टमधले विद्यार्थी आहेत त्यांच्याही काही संस्था आहेत, जसं की Aarti आहे, त्याच्यानंतर सारथी आहे. या आता हे जे प्रशिक्षण आहे barti मार्फत आहे, तर बाकीच्या सुद्धा ज्या संस्था आहेत Aarti वगैरे यासारख्या किंवा सारथी सारख्या, तर त्यांनी सुद्धा काय करायचं आहे, आपल्या वेबसाईट या ठिकाणी चेक करायच्या आहे. त्या ठिकाणी सुद्धा तुम्हाला अशा पद्धतीचं प्रशिक्षण मिळून जाईल. तर मित्रांनो, याच्यामध्ये बघा काय काय मिळणार आहे तुम्हाला. प्रतिमहा दहा हजार रुपये मिळणार आहे. म्हणजे तुमचं जे प्रशिक्षण आहे ते प्रशिक्षण पूर्ण होईपर्यंत, म्हणजे तुम्हाला जो क्लास जॉईन करायचा आहे तो क्लास जॉईन करत असताना तिथं जे तुम्हाला मार्गदर्शन मिळणार आहे ते मार्गदर्शन तुमचं सुरू असेपर्यंत तुम्हाला दहा हजार रुपये प्रत्येक महिन्याला स्टायपंड म्हणून दिले जाणार आहेत. त्यानंतर तुम्हाला एकाच वेळी बारा हजार रुपयांची पुस्तकं सुद्धा स्पर्धा परीक्षेची घेता येणार आहेत, जी की पोलीस आणि आर्मी भरतीशी रिलेटेड असणार आहेत. त्यानंतर बघा, आता याच्यावरती तुम्हाला फॉर्म भरायचा असेल या क्लाससाठी, या फ्री क्लाससाठी, आणि त्याच्याबरोबरच तुम्हाला एक गोष्ट सांगतो की क्लासकडून तुम्हाला काय काय मिळणार आहे. दोन बूट, दोन ट्रॅक ट्रॅकसूट, दोन टी शर्ट, दोन पॅन्ट आणि एक पाणी पाणी बॉटल, शारीरिक चाचणीची तयारी. म्हणजे याच्यामध्ये मित्रांनो फक्त तुम्हाला लेखीचं मार्गदर्शन नाही, तर त्यासोबतच तुमची शारीरिक चाचणीची तयारी सुद्धा करून घेतली जाणार आहे. आणि तुम्हाला दोन बूट, दोन ट्रॅकसूट, दोन टी शर्ट, दोन पॅन्ट आणि एक पाणी बॉटल असा सेट सुद्धा मिळणार आहे. म्हणजे या ठिकाणी तुम्हाला प्रत्येक महिन्याला दहा हजार रुपये तर मिळणारच आहेत, त्याबरोबर एकाच वेळी तुम्हाला बारा हजार रुपयाची पुस्तकं सुद्धा मिळणार आहेत. म्हणजे तुम्हाला बारा हजार रुपयाचे घ्यायचे आहेत ते त्या पुस्तकांच्यासाठी मिळणार आहेत आणि बाकी तुम्हाला या गोष्टी सुद्धा फ्रीमध्ये मिळणार आहेत. आता विद्यार्थ्यांनी फॉर्म भरत असताना काय करायचं आहे, बार्टीच्या लिंकवर जाऊन या ठिकाणी या वेबसाईट तुम्हाला दिलेल्या आहे, या वेबसाईटवर जाऊन तुम्ही फॉर्म भरायचा आहे. आता हा फॉर्म भरत असताना ही जर तुम्हाला लिंक इथे दिसत असेल, परंतु जर ही लिंक कॉपी पेस्ट करायची असेल तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन आमच्या टेलिग्राम चॅनलची लिंक तिथे दिलेली आहे, त्याच्यावरती जाऊन तुम्ही क्लिक करू शकता. तिथे ह्या सगळ्या वेबसाईट तुम्हाला मिळून जातील. आता त्यानंतर मित्रांनो बघा, याची जी नोंदणीची सुरुवात आहे ती एक ऑगस्टला सुरू झालेली आहे आणि याची शेवटची तारीख आहे ती शेवटची तारीख वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस आहे.
फॉर्म प्रिंट काढण्याची तारीख आहे ती पंचवीस तारखेपर्यंत तुम्ही फॉर्मची प्रिंट काढू शकता, पंचवीस ऑगस्ट पर्यंत. परंतु मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा की नोंदणी करण्याची शेवटची तारीख आहे ती वीस ऑगस्ट आहे. एक गोष्ट लक्षात घ्या, एक वीस ऑगस्ट नोंदणीची तारीख आहे आणि पंचवीस ऑगस्ट पर्यंत तुम्हाला फॉर्म काढता येणार आहे, त्याची प्रिंट काढता येणार आहे. पंचवीस तारखेनंतर म्हणजे सव्वीस ऑगस्ट नंतर तुम्हाला कोणत्याही प्रकारचे ऑनलाईन प्रिंट मिळणार नाही, कारण तिथं या वेबसाईट काम करणार नाहीत या मार्गदर्शनाच्या संदर्भामध्ये. त्यानंतर बघा, यासा यासाठी काय काय लागणार आहे. रजिस्टर I D आणि पासवर्ड जपून ठेवा सर्वांनी. बघा, त्यासाठी लागणारे कागदपत्र दहावीचं मार्कशीट पाहिजे, बारावी मार्कशीट पाहिजे, लिव्हिंग सर्टिफिकेट पाहिजे, कास्ट सर्टिफिकेट, डोमेसाईल म्हणजे तुमचा रहिवासी दाखला, उत्पन्नाचा दाखला पाहिजे. इथं म्हटलेलं आहे मागील तीन वर्षाचा तीन वर्षाचा उत्पन्नाचा दाखला पाहिजे, हे लक्षात घ्या. पासपोर्ट साईज फोटो शंभर केबीचा, त्यानंतर आधार कार्ड निळ्या पेनाने सही करून स्कॅन करावा ऐंशी केबी, म्हणजे तुमची सही सुद्धा त्या ठिकाणी स्कॅन करायची आहे. त्याची साईज इथं दिलेली आहे, पासपोर्ट साईज फोटो शंभर केबीचा आणि ऐंशी केबीची सही. म्हणजे तुम्ही जर हा फॉर्म घरून भरणार असेल, कुणाकडे लॅपटॉप असेल किंवा कम्प्युटर असेल तर घरी सुद्धा बसून तुम्ही हा फॉर्म भरू शकता. मोबाईलवरून तुम्ही फॉर्म भरू शकता, परंतु या ठिकाणी हे जे आहे हा तुमच्याकडे स्कॅनर वगैरे उपलब्ध असेल तर त्या स्कॅनरच्या द्वारे हा फोटो या ठिकाणी तुम्ही स्कॅन करून अपलोड करू शकता. त्यानंतर बघा, आधारशी लिंक असलेले बँक पासबुक पाहिजे. कास्ट व्हॅलिडिटी म्हणजे अनुसूचित जमातीसाठी पाहिजे, ही गोष्ट लक्षात घ्या. एस सी साठी नाही, एस सी साठी कास्ट व्हॅलिडिटी नसली तरी चालते, परंतु अनुसूचित जमातीसाठी म्हणजे एस टी साठी काय असणार आहे, तुम्हाला कास्ट व्हॅलिडिटी असणं म्हणजे जात पडताळणीचं सर्टिफिकेट असणं आवश्यक आहे. त्यानंतर बघा, हे सर्व डॉक्युमेंट भरत असताना त्यांच्या पीडीएफ फाईल अपलोड करावे लागतात. फॉर्म भरल्यानंतरचे टप्पे आता दिलेले आहे. पहिल्यांदा तुम्ही हा फॉर्म भरल्यानंतर याची पीडीएफ काय करायची आहे, अपलोड करायची आहे, म्हणजे या डॉक्युमेंटची. त्यानंतर बघा, पहिला टप्पा वीस ऑगस्ट पर्यंत नोंदणी, वीस ऑगस्ट शेवट तारीख आहे. पंचवीस ऑगस्ट पर्यंत तुम्हाला प्रिंट काढायला मिळणार आहे. तुमची जी ऑनलाईन परीक्षा आहे ती ऑनलाईन परीक्षा होणार आहे, त्याची तारीख तुम्हाला कळवली जाईल. तुमच्या मोबाईलवरती तुम्हाला त्याचा मेसेज येईल किंवा तुम्हाला तशा पद्धतीने मेल येईल केव्हा तुमची परीक्षा होणार आहे. ती परीक्षा डिक्लेअर होईल पंचवीस तारखेनंतर, म्हणजे पंचवीस ऑगस्टच्या नंतर त्याची या ठिकाणी जी परीक्षेची तारीख आहे ती परीक्षेची तारीख येणार आहे. त्यानंतर चौथा टप्पा परीक्षा झाली की लगेच निकाल लागणार. मग तुम्हाला अकॅडमी निवडायची आहे, कोणत्या अकॅडमीमध्ये तुम्ही प्रशिक्षण घेणार आहे. अकॅडमीमध्ये डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन या ठिकाणी करायचं आहे. आणि सातवा टप्पा म्हणजे क्लासेस चालू होतील आणि क्लासेस चालू झाल्यानंतर मग तुम्हाला त्या सर्व गोष्टी मिळणार आहेत. खोटे डॉक्युमेंट सादर केल्यास किंवा खोटी माहिती सादर केल्यास कोणत्याही टप्प्यावर तुमचा अर्ज रद्द होऊ शकतो. म्हणून जे तुम्ही फॉर्म भरताना ज्या गोष्टी अपलोड करणार आहे त्या गोष्टी या खऱ्याखुऱ्या असायला पाहिजे. मित्रांनो, खरंच ज्यांना वाटतं की आपल्याला पोलीस प्रशिक्षण घ्यायचं आहे, पोलीस भरतीचं किंवा आर्मी भरतीचं प्रशिक्षण घ्यायचं आहे परंतु आपल्याकडे आर्थिक सोर्स नाही, आपल्या कुटुंबाची आर्थिक परिस्थिती हलाखीची आहे, तर त्या विद्यार्थी विद्यार्थ्यांच्यासाठी ही अतिशय सुवर्ण संधी आहे आणि या संधीचा लाभ तुम्ही विद्यार्थ्यांनी घ्यायला पाहिजे कुठल्याही परिस्थितीमध्ये. कारण एवढ्या गोष्टी तुम्हाला इथं जे दिलेलं आहे या गोष्टी तुम्हाला खाजगी क्लासेसला पैसे मोजून घ्याव्या लागतात, तिथंच तुम्हाला क्लासेसकडूनच पैसे मिळणार आहे. महिन्याला दहा हजार रुपये मिळणार, त्यानंतर बारा हजार रुपये पुस्तकांच्यासाठी मिळणार आणि प्लस या गोष्टी ज्या आहेत, ही किट जे आहे तुम्हाला ते किट सुद्धा तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे फॉर्म भरा, चांगल्या पद्धतीने अभ्यास करा. कोणाला काय अडचण आली तर माझा सत्त्याण्णव तीस एकसष्ट बत्तीस सदतीस हा नंबर आहे. या नंबरवरती कॉल करा, मेसेज करा आणि जर तुम्हाला काही अडचण असेल तर त्या अडचणीच्या संदर्भामध्ये मला तुम्ही विचारू शकता. मित्रांनो, हा जर व्हिडिओ तुम्हाला चांगला वाटला असेल लाईक करा, आमच्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर ते सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्या पर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. आणि ही माहिती तुम्हाला जर हवी असेल, या वेबसाईटची लिंक जर तुम्हाला पाहिजे असेल तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा टेलिग्राम चॅनलचा I D दिलेला आहे, त्या टेलिग्राम चॅनलला तुम्ही जॉईन व्हा आणि तिथून या गोष्टी तुम्ही पाहू शकता. तुम्ही घरच्या घरी पण हा फॉर्म भरू शकता. याच्यासाठी तुम्हाला नेट कॅफेमध्ये जाण्याची गरज नाही. ही गोष्ट सगळ्यांनी लक्षात घ्या आणि या संधीचा भरपूर प्रमाणात लाभ घ्या. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की जरी हे अनुसूचित जातीसाठी असेल, जाती जमातीसाठी, तरी बाकीच्या सुद्धा ज्या संस्था आहेत, जसं मी सांगितलं की सारथी आहे, त्याच्यानंतर Aarti आहे वगैरे या सगळ्या गोष्टी आहेत, तिथं सुद्धा त्या त्या विद्यार्थ्यांनी चौकशी करायची आहे. त्या त्या ठिकाणी सुद्धा हे फॉर्म भरायला सुरुवात झाली असणार आहे. धन्यवाद.